श्रीरामपूर शहर पोलिसांनी आज दुपारीच्या सुमारास शहरातील नॉर्धन ब्रांच परिसरात मोठी कारवाई करत विनापरवाना नशेचे इंजेक्शन विकणाऱ्या एका पंचवीस वर्षीय तरुणीला अटक केली आहे. तिच्या ताब्यातून मेफेटरमाइन इंजेक्शनच्या पन्नास सीलबंद बाटल्या जप्त करण्यात आल्या आहेत, ज्याची किंमत हजारो रुपये आहे. पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार शिल्पा शेळके नामक ही तरुणी ज्युपिटर गाडीवरून नशेच्या इंजेक्शनचा पुरवठा करत होती. पोलिसांनी भर पावसात सापळा रचून तिला रंगेहात पकडले. आरोपी तरुणीविरोधात श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम एकशे तेवीस, एकशे पंचवीस, दोनशे अठ्ठ्याहत्तर अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांनी माहिती देत शहरात नशेचा व्यवसाय करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश करण्यासाठी पोलीस कारवाई अशाच पद्धतीने सुरू राहणार असून नागरिकांनी यासंदर्भात पोलिसांना माहिती द्यावी असे आवाहन केले आहे.
श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री नितीन देशमुख यांना गोपनीय माहिती मिळाली की एक महिला एका स्कूटीवरती शहरामध्ये विना परवानगी किंवा विना प्रिस्क्रिप्शन गुंगीचे औषधं असलेले इंजेक्शन त्या बॉटल्स घेऊन येत आहे. अशी माहिती मिळाल्यावरून पोलीस स्टेशनचा स्टाफ, महिला अंमलदार त्या ठिकाणी रवाना झाले. पी एस आय मेढे त्या ठिकाणी रवाना झाले सोबत आणि त्या ठिकाणी त्यांनी सापळा रचून त्या महिलेला ताब्यात घेतलं. तर तिची झडती घेतली असता त्या ठिकाणी आम्हाला जवळपास पन्नास सीलबंद बॉटल मिळाल्या, ज्यामध्ये मेफेटरमाइन इंजेक्शन आहे, जे औषध निरीक्षक यांना विचारल्यानंतर असं समजलं की हे विदाऊट प्रिस्क्रिप्शन कोणती याची विक्री करता येत नाही, यामुळे गुंगी, नशा अशा प्रकारची घटना घडण्याची संभावना असते. तर आरोपीकडे याबाबत अधिक विचारपूस केली असता तिच्या एका साथीदारासह ती श्रीरामपूर या ठिकाणी अशा प्रकारच्या औषधांची विक्री करते आणि हे औषधं तिने ऑनलाईन वेबसाईटवरून ऑर्डर केलेले आहेत. तर आम्ही या ठिकाणी आरोपितांना ताब्यात घेतलेला आहे, मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि हा मुद्देमाल पुढील तपासणीकरता पाठवण्यात येत आहे. यामध्ये आणखीन कोणत्या आरोपीचा सहभाग आहे का, कोणत्या वेबसाईटवरून हे ऑर्डर करण्यात आलेले आहे, याच्या मुळापर्यंत जाण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. याचा तपास श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये सुरू राहील आणि आणखी इतर कोणी आरोपी आहेत का त्यांना निष्पन्न करून त्यांच्यावरही कारवाई करण्यात येईल. नागरिकांना मी या ठिकाणी हेच आवाहन करतो की असे कोणतेही जर प्रकार आपल्या निदर्शनास आले, गुंगीकारक औषधं असतील, ड्रग्ज असतील, याबाबतची आपल्याला माहिती मिळेल तर तात्काळ आपण डायल एकशे बारा किंवा संबंधित पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी किंवा वरिष्ठ अधिकारी, S P office, control room यांना आपण माहिती द्यावी, जेणेकरून आम्हाला त्यावरती योग्य वेळी प्रतिबंधक कारवाई करून त्यांना ताब्यात घेण्यात येईल. माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या तसेच माननीय अपर पोलीस अधीक्षक साहेब यांच्या आदेशानुसार ही जी मोहीम आहे ड्रग विरोधात ती अतिशय तीव्रपणे आम्ही राबवत आहोत. एन डी पी एस पदार्थ असतील, याबाबतही अतिशय तीव्रपणे आम्ही मोहीम हाताळत आहोत आणि जास्तीत जास्त कारवाया करत आहोत या अंतर्गत.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्याकडील पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश जाधव, पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके, पोलीस उपनिरीक्षक दादाभाई मगरे, महिला पोलीस कॉन्स्टेबल मीरा सरग, महिला पोलीस नाईक गलांडे, पोलीस कॉन्स्टेबल राहुल पौळ, रवींद्र अभंग, अंबादास आंधळे, प्रवीण कांबळे, शिवाजी बडे, आजीनाथ आंधळे, पठाण, संभाजी खरात, अजित पटारे, मच्छिंद्र कातखडे आदींनी यशस्वीपणे पार पाडली असून दाखल गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे हे करीत आहेत. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.